आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पती सासरच्या लोकांकडून होणाऱ्या मानसिक भावनिक छळाला कंटाळून विवाहितेनं आपल्या दोनही मुलींचा गळा दाबून खून केला. स्वतःही इमारतीच्या टेरेसवरनं उडी घेत आत्महत्या केल्याची घटना बुधवारी घडली. या प्रकरणी विवाहितेचा पती संशयित स्वप्नील राजेश निकुम, दीर तेजस उर्फ शंभू राजेश निकुम, नणंद चारुशिला उर्फ मयुरी किरण सोमवंशी या तिघांना अडगाव पोलिसांनी अटक केली आहे. इच्छामणी नगरमधील हरिवंदन अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या 30 वर्षीय अश्विनी स्वप्नील निकुम हिनं 8 वर्षाच्या आराध्या आणि 2 वर्षाच्या अगस्ती या मुलींचा गळा आवळून खून केला आणि त्यानंतर आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली होती. अश्विनीच्या आई राजश्री निवृत्तीनाथ कौतकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांच्याविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी या तिघांना अटक केली आहे. पती आणि दिराला सोमवारपर्यंत तर नंदेला शुक्रवारपर्यंत जिल्हा न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.